कुठं
आता थोड्या वेळाने सव्वा सहाव्याने ना
आंघोळ बिंघोळ कुठं करता? आंघोळ वगैरे कुठं करता?
मध्ये
नदीला. मग तुम्ही तुमच्या घरी कोण तिकडं जात नाही का तुम्ही?
आहे की सगळे आहेत, पण माझं काम आहे जरा, म्हणून मी थांबले.
काय काम याचा तुम्हाला मोबदला नको आहे का? काही साफसफाई करता, स्वच्छता करता.
कुणी जाणारी नाही ते तिथे.
जेवला का तुम्ही? कोणी दिलं जेवण? पैसे
पैसे कुठून येतात मग?
ते जाणार येणार ना, म्हणजे
तुम्ही आता ते हे म्हटले तुम्ही पैसेच नाही घेत कोणाकडून.
दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये असे कोणी देते ना.
पण हे तुम्ही जे साफसफाई करता त्याचे तुम्हाला पैसे देतो म्हणतात ना, तुम्ही नाही का म्हणता?
नाही, मी
घ्या ना मग, तुम्हाला देतात आहे ना ते.
घ्या ना मग. तुम्ही करताय ना कष्ट, स्वतःच्या कष्टाची कमाई घ्यायला काय लाज नाही, घ्यायचे पैसे.
घरी कधी जाणार आणि?
हा?
मंदिरात जाऊन आले.
नाही म्हणजे
तुम्हाला कुणी नाही का आजी? नाही का?
आहेत ना.
आहेत का?
दोन मुलं.
आहेत का?
इथलं काय काम आहे तुमचं? आम्ही काय करू शकतो का?
मदत पाहिजे का काही? मदत करायची?
नाही नाही, संध्या आता झोपलं ना, संध्याकाळी सात साडेसात वाजता उठायचं, ध्यान करायचं, विण्याला डोकं विचारायचं.
हा. हम्म. साफसफाई करायची, मग त्याचे पैसे घ्या, देत असतील ना तर ते पैसे घ्या.
आजी, तुम्हाला दोन मुलं आहेत ना, मग इथे काय काम आहे का? आम्ही काही करू शकतो का तुमच्यासाठी मदत?
नाही.
तुम्ही अशीच सेवा करता?
मग घरी कधी जाणार?
काम आहे म्हणून थांबले जरा.
हा, मग तेच विचारते, काय असं काम आहे का आम्ही करू शकतो? आम्ही ग्रामपंचायत मधून आलोय.
नाही.
काही ग्रामपंचायतीच्या मार्फत आपल्याला काही मानधन चालू करता येईल का सफाई कर्मचारी म्हणून?
नाही.
करू शकतो, पण त्यांना मान्य पाहिजे ना ते.
मान्य पाहिजे ना तेच.
मगाशी
पाहिजे का?
त्यांना मान्य नाहीये.
ताई,
हम्म.
नाही, ते येणार आहेत बाया.
मगाशी मी आजींना पाहिलं का तिकडून येत होते, त्यांना म्हणजे असं उन्हात था- दमल्यासारखं झालं.
हा, थरकाप झाला. हा,
उद्या जर यांच्या जीवाला कमी जास्त इथं काही झालं,
नाही,
त्याची जबाबदारी
त्याची जबाबदारी काय?
आठ दिवसात जाणार आहे.
त्यांचं नाव आपल्याला माहीत नाही, काय नाही,
त्या पहिल्या बाया होते का, त्या बाया येणार
आजी, हो आजी, तुम्हाला तुमचं नाव सांगता येतं का?
बरोबर का नाही? आणि ते पूर्ण असे वाकून चालतात ते.
नाव सांगता येतं का? सांगा काय?
शिर्के सांगितलं ना, शिर्के सांगितलं ना.
हा का? पूर्ण पूर्ण सांगा बरं.
संगमनेर मध्ये कुठे राहता?
हा?
संगमनेरला कोणतं गाव आहे?
संगमनेर मध्ये कुठे आहे?
गावच आहे ते संगमनेरच खुर्द गाव.
संगमनेर खुर्द. खुर्द मध्ये का?
ते त्या- त्यांच्या मुलांचा नंबर घ्या वाटलंच तर.
आणि
ताई, पूर्ण नाव.
मुलाचं नाव, मुलीचं नाव काही?
मुलाचा नंबर घ्या.
हम्म.
गाड्या राहायला.
काय नंबर
मुलांना सांगायचं ना काम करायला काय असेल ते.
नंबर आहे का त्यांचा पाठ काही फोन नंबर वगैरे? तुम्ही किती वर्षापूर्वी आला इथं?
बरेच वर्ष झाले.
हा,
पाच वर्ष.
बरेच वर्ष झाले.
बरीच वर्ष झाली.
पाच वर्ष अरे बाप.
तुम्हाला काही झालं इथं तर तू त्याची जबाबदारी कशी आम्ही घेणार ना?
हा.
तुम्ही त्याच्यापेक्षा तुमचं नाव पत्ता.
घरी का नाही जाते तुम्ही? ते काम आहे, काम असू दे, एवढ्या वर्षाचं काम राहत नाही. तुम्ही घरी का नाही जाते? घर मोर- मुलांनी बाहेर काढले का तुम्हाला? मुलांना बोलून घ्यायचं का तुम्हाला घेऊन जायला?
नाही नाही, मुलांना कशाला बोलायचं, हे तर येता जाता बोलतात नाते माझे, मुलाचे मुलं बोलतात.
इथे येतात का, भेटतात तुम्हाला?
हा. हा.
मग तुम्हाला घरी का नाही जायचंय?
नाही, काम आहे जरा माझं.
चल चल चल.
माझं काम आहे म्हणजे त्यांना.
चला.